Ramyachya Sushilecha Tiger. लेखक Sandesh Kulkarni. संध्याकाळची वेळ होती. रोजच्या रिवाजाप्रमाणे राम्या, पक्या आणि सुरशा ही मित्रमंडळी गावातल्या मिकू शेठच्या टपरीवर चकाट्या पिटत बसली होती. सुरशा पेपरातल्या महत्वाच्या बातम्या शोधत होता. मधूनच तो सिगारेटचा धूर फुफ्फुसात ओढून घेण्यात तितकाच बिझी होता. हा तिच्या आईला हाणला बघ तुला, पक्या उसळून म्हणाला. आईला हरामखोर आहे तू, तेव्हा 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 गेलो म्या पुढं, असं म्हणत राम्याही चेकाळला. त्यावर कडी करत पक्या म्हणाला, बास बास, आता माझी सटकलीये. पबजीचं वारं अशा प्रकारे गावात तुफान वेगानं घुसलं होतं. कॅरम प्रमाणेच पबजीच्याही मॅचेस गाव पातळीवर सुरू करायलाच पाहिजेत असा प्रस्ताव मांडणाऱ्यांमध्ये रामचंद्रराव आघाडीवर होते. हा पुन्हा एकदा मारला बघ म्या तुला. आणि अशा रीतीने या ठिकाणी रामचंद्रराव ताथवडे आघाडीवर आहेत. एव्हाना शांतपणे सिगारेट फुकत बसलेला सुरशा खवळून म्हणाला, ए गप्पे, मागा धरणं बघतोय नुसती काचकाच काचकाच लावलीये. हा गप्पा राव आईच या आईची कटकट राव. असं म्हणून सुरशानं पुन्हा एकदा सिगारेटचा कच्चून दम हाणला. धुराची वलय काढत त्यात आपलं भविष्य हुडकण्याचा प्रयत्न करत राहिला. पुन्हा त्यानं पेपरात डोकं खुपसलं. माईला आमचं आम्ही खेळतोय तर तुझा का बैल गाभण राहतोय बे सुरशा? हा तू गप सुशीला आली की सांग ना आम्हाला रोजच्या प्रमाणे. राम्यानं ठासून उत्तर दिलं. हा सांग म्हणे रोजच्या प्रमाणे, तुमचा बाप पोचतोय ना मला रोज. सुरशा जरा भडकलाच. अरे आमचा बाप पोचत नाही तुला खरंय सुरशा, पण चला रोजच्या रोज दोन गोल्डफ्लेकचे पैसे तर घालतो की तुझ्या उरावर, पक्या उचकून बोलला. अरे धुराकडे बघत बसतोय निसतं, ते सुशीलाकडे बघ, एवढंच तर म्हणतोय आम्ही. आणि सांग नक्की आम्हाला ती आली की. हा कळलं कळलं, सांगतो आली की, सुरशा वैतागत बोलला. सुशीला आली की फक्त इशारा करायचा, तेही दोन सिगरेटच्या बदल्यात. हे डील सुरशासाठी काय वाईट नव्हतं. आज काय अप्सरेचं दर्शन दिसत नाही नशिबात तुमच्या? हा रोजची वेळ टळून गेली तरी आली नाही आज तुमची सुशीला, मिकू शेठ बोलला. राम्या गेम मधून डोसकं वर न काढता म्हणाला, ओ शुभ बोला की ओ मिकू शेठ. हा आणि तीन कटिंग आणि तीन गोल्डफ्लेक्स सरकवा इकडं, दोन आम्हाला नि एक घाला त्या सुरशाच्या मड्यावर.
मिकूला मिकूशेट म्हटल्याबरोबर आज जेवढ्या चहा सिगरेटी होतील त्या सगळ्या उधारीच्या वहीत लिहून ठेवायच्या आहेत हे मिकूशेटच्या ध्यानात आलेलंच होतं. पण ही पोरं रोजचीच असल्यानं त्यानंही फार तक्रार न करता लगेचच चहा बिड्या द्यायची तत्परता दाखवली. चहा सिगरेट हातात आल्यावर सुरशानं थोडं पेपर वाचल्यासारखं केलं, मग हळूच किलकिल्या नजरेनं पेपराआड पाहिलं आणि हटकून जरा मोठ्यांदाच बातमी वाचली. होनोलुलूच्या संसदेत गोंधळ, मंत्र्यांचा सभात्याग. राम्या आणि पक्क्याची टाळकी पबजी खेळून खेळून खाली मुंडियन पाताळ धुंडी झाली होती. त्यामुळं त्यांनी सुरशाकडे दुर्लक्ष केलं. सुरशा पुन्हा केकाटला, ओ पाचवी पेल हुशार, तुमचं होनोलुलू आलं बघा. पक्या थोबाड वर काढत म्हणाला, काय होनोलुलू होनोलुलू असं म्हणत सुरशानं बाहेरच्या बाजूला इशारा केला. तिकडून ठुमकत येणारी पाटलांची सुशीला त्यांना लांबूनच दिसली आणि त्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. सुशीला पाटील म्हणजे गावातील अत्यंत उफाड्याची सुंदर तरुणी. आता तिचं यापेक्षा अधिक वर्णन करायचं म्हणजे मग सेन्सॉरशी दोन हातच करावे लागतील. सगळा गावच तिच्या नखरेल अदांवर फिदा होता. फक्त तरुण रक्तच नव्हे तर मिशीचे केस पिकलेल्या काका मामा आजोबांना देखील आपलं पाऊल घसरेल की काय असं तिच्याकडून पाहून वाटून जायचं आणि त्यांची रापलेली काळी त्वचा शरमेनं लाल होऊन जायची. मिकू.
Sample complete. Ready to continue?